डी एड बी एडहून टी ई टी परीक्षेच्या प्रतीक्षेत असलेल्या व टी ई टी पास होऊन नवीन अभियोग्यता चाचणी तीनची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, टी ई टी व अभियोग्यता चाचणी तीनचे वेळापत्रक पाच एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश. बघा, सदर आदेश नेमके कोणी व का दिले आणि नेमकी होईल का चाचणी हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी शिक्षक भरती चाचणीचे वेळापत्रक पाच एप्रिलपर्यंत सादर करा, औरंगाबाद खंडपीठाचे आदेश. छत्रपती संभाजीनगर शिक्षक पात्रता अर्थातच टी ई टी आणि शिक्षक अभियोग्यता चाचणी अर्थातच tet तीन दोन हजार तेवीस केव्हा घेणार याचे वेळापत्रक पाच एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश प्रतिवादींनी नोटीस काढून मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती आर एम जोशी यांनी दिले आहेत. या प्रकरणी शिक्षक भरतीतील पात्र उमेदवार गणेश शेटे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत रीट याचिका दाखल केली आहे. याचिकेनुसार या संदर्भात दोन हजार सतरा पासून शिक्षक भरती ही pavitra portal प्रणाली मार्फत सुरू केलेली आहे. या अगोदर दोन हजार सतरा पासून टी ए आय टी अर्थातच अभियोग्यता चाचणीमध्ये मिळालेल्या गुणानुसार शिक्षक भरती केली जाते. या अगोदर दोन हजार सतरामध्ये अभियोग्यता चाचणी घेण्यात आली होती व त्या अगोदर शिक्षक भरती झालेली आहे. दोन हजार सतरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत अभियोग्यता चाचणी झालेली नाही. उच्च न्यायालयाने त्या संदर्भात एक सुमोटो याचिका दाखल करून त्यामध्ये वर्षातून किमान दोन वेळेस अभियोग्यता चाचणी घेण्याचे आदेश सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये शासनाला दिलेले आहेत. ही याचिका प्रलंबित आहे. या याचिकेमध्ये दिलेल्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने अभियोग्यता चाचणी दोन हजार बावीस ही जानेवारी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये घेतली. त्या आधारे शिक्षक भरती प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. टी ए आय टी म्हणजे अभियोग्यता चाचणीच्या आधारे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुलाखत न घेताच उमेदवारांची यादीसुद्धा जाहीर केली व त्यांची नियुक्ती देण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या सुमोटो याचिका आदेशानुसार अभियोग्यता चाचणी दोन हजार तेवीस तत्काळ घेण्यात यावी व ते पाच एप्रिलपर्यंत टी ई टी व अभियोग्यता चाचणीचे वेळापत्रक सादर करण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, टी ई टी यावर्षी ऑफलाईन होणार असून ती सुद्धा लवकर घेतली जाईल व पुढची अभियोग्यता चाचणी तीन सुद्धा लवकरच आता घेण्यात येईल. तरी मित्रांनो, अभ्यासाच्या तयारीला लागण्यास हरकत नाही. सर्व माझ्या डी एड बी एड उमेदवारांना भावी परीक्षेच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.